प्रथम सर्वांना जय हिंद. और सर आपका बहुत बहुत शुक्रिया, आप यहाँ तक आए. आणि शैलेश भाऊ तुम्हाला खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स. जसं आता ज्योत्स्ना बोलली ते तर तुम्हाला सगळ्यांना कळलेलंच आहे. मध्ये साडेचारशे कमीत कमी माजी सैनिक किंवा सैनिक आहेत, पण या ठिकाणी किती जमलेले आहेत. माझं दुःख दुसरं आहे, ते दुःख जे आम्ही नाही हे करू कमी नाही करू शकत, पण हे जे पुढे येणारं दुःख हे आपण कमी करू शकतो. जिथे कधीही सैनिक परिवार, सैनिक एवढ्या कष्टाने त्या बॉर्डरवर सिक्युरिटी करतात तुमच्या सगळ्यांच्या जीवाची, तिथं आम्ही जात बघत नाही, आम्ही कुठल्या माणसाला बघत नाही, कोणालाही बघत नाही, मग इथे येऊन तुम्ही जात का बघतात? आणि ज्या वेळेस सैनिकांना प्रॉब्लेम येतात तेव्हा तुम्ही कुठे असतात? मला प्रश्न या सिव्हिलियन लोकांना विचारला, हो आम्ही आहोत सैनिक, आम्ही सैनिक परिवार आहेत, पण तुम्ही आमच्यासाठी सिव्हिलियन्स आहात. तुमच्यासाठी जर आमचं कुंकू आम्ही तिथं देतो तर तुम्ही इथे का आमच्यावर अत्याचार करतात? आणि जेव्हा एका सैनिक परिवारा परिवारावर अत्याचार होतो तेव्हा तुम्ही कुठे असतात? आणि माझा तर सगळ्यात जास्त मोठा राग ते माझ्या परिवारावर आहे. सगळे तुम्ही माजी सैनिकांना मला विचारायचं आहे की जेव्हा कधी आपल्याला गरज असते एकत्रित कधी होणार आहात, कधीपर्यंत स्वतःचं एकट्याचं हे बघणार आहात? तुम्हाला फक्त तुमचं आहे की मी हे केलं ते केलं, अहो हो केलं ना तुम्ही, मान्य करतो ना आम्ही, पण कोणासाठी केलं? तुम्ही तुमच्या राष्ट्रासाठी केलं. राष्ट्रासाठी जशी तुमची जबाबदारी होती ना तशीच तुमची परिवारासाठी पण एक जबाबदारी आहे. ज्या समाजात तुम्ही जन्माला आलेले आहे, समाज म्हणजे मी जात नाही म्हणते, ज्या ठिकाणी मी जन्माला आली हा भारत माझा आहे, हा महाराष्ट्र माझा आहे, या देशामध्ये मी जन्माला आली तर ह्या समाजासाठी माझं जे स्वतःचं असं काहीतरी एक देणं आहे ते देणं मी लागते आणि म्हणून मला त्यांच्यासाठी करायचंय. आज माजी सैनिकांना काय सन्मान दिला जातो? कुठेही काही सन्मान नाहीये. आमच्या पोरांसाठी काय जी आर, सगळे जी आर वरती वरच्या लेवलला केले जातात. आज आमची माझी पत्नी, वीर पत्नी माझी इथे आहे, तिला पाच एकर जमिनीचा जी आर बनलेला आहे, तिला मिळालाय का तिला विचारा. किती तिला खस्त्या खाव्या लागतात, वीस वीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष होऊन गेलेले कारगिल युद्धाला, तरी सुद्धा साधी पाच एकर जमीन आम्हाला मिळत नाही. आणि सैनिकांनो कधी एकत्र व्हाल या ना, कधीतरी तर एक या, कधीपर्यंत दुसऱ्याच्याच पाठीमागे फिरत राहणार आहेत. खूप राग आहे, सगळं आहे, पण या. आणि काहीतरी आम्ही कुठेतरी आता एक मुवमेंट चालू केलेली आहे, तर त्या मुवमेंटमध्ये तुम्ही सामील व्हा, एवढी मी तुम्हाला हात जोडी जोडून माझी विनंती आहे. लवकरच आपण सगळे एकत्र येऊ. आजचा हा कार्यक्रम भाऊंच्या आणि ताई तुम्हालाही खूप शुभेच्छा की आज तुमचं कुंकू तुमच्या अगदी व्यवस्थितपणे तुमच्यापर्यंत आलं.
तर त्याच्यासाठी पण पुढची आपली वाटचाल खूप खूप खडतर आहे. एक सैनिक सीमेवर असताना, देशाचं रक्षण करत असताना त्यावेळेस त्याच्या घरचा परिवार साडेचारशे वर्ष साडेचार फक्त साडेचार वर्षाची मुलगी, तिच्यावर बलात्कार होतो. एवढी पण लाज वाटत नाही का कोणालाही की कसं ते झालं त्याचं संरक्षण? जर तुमच्या संरक्षणासाठी तो तिथे, तर त्या परिवाराचं संरक्षण कुठे करणार, कोण करणार आहे? म्हणून सैनिकांनो, आपला अधिकार आहे, घ्या, हिसकावून घ्या, नसेल मिळत तर हिसकावून घ्या. आणि आजची तुमची एवढी सगळ्यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.